अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गोकर्णीचे वेल घरात लावण्याचे फायदे. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावांनी ओळखले जाते. गोकर्णीला धनाची देवी मानतात व ती वेल लक्ष्मी देवीशी संबंधित आहे. गोकर्णीची वेल घरात लावल्यास आर्थिक समृद्धी वाढते, घरात सुखशांतीचे वातावरण राहते. या फुलाचा आकार गाईच्या कानाच्या आकाराचा असतो, त्यामुळे त्याला गोकर्ण म्हणतात. पांढरी व निळी फुले असतात. गोकर्णीचे निळ्या रंगाचे फूल विष्णूंना प्रिय असते, तसेच महादेवांना देखील निळ्या रंगाचे फूल प्रिय असते. हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा वास घरात होतो, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. शनिदेवांना निळी गोकर्णाची फुले अर्पण केल्यास शनिदेव लवकर प्रसन्न होतात. कुंडलीमध्ये काही लोकांना शनिदेवाचा खूप प्रभाव असतो. त्या लोकांनी जर शनिवारी गोकर्णाची फुले शनी महाराजांना अर्पण करावी, यामुळे शनिदेवाच्या प्रभावातून लवकर सुटका होईल. ही वेल लावण्याची दिशा देखील महत्त्वाची असते. तुम्ही ही वेल घराच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला लावावी. ही वेल विष्णूंना प्रिय असल्यामुळे विष्णूंचा वार गुरुवार असतो, तसेच माता लक्ष्मीचा वार शुक्रवार असतो. त्यामुळे तुम्ही ही वेल गुरुवार किंवा शुक्रवारी लावू शकता. तसेच गोकर्णीच्या फुलांचे औषधांमध्ये देखील वापर करतात. गोकर्णीचा चहा देखील आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. तसेच या फुलांपासून नैसर्गिक रंग तयार करतात. या गोकर्णीच्या फुलांमध्ये पैशाच्या समस्या दूर होतात व लवकर धनवान होतात. तसेच शनी महाराजांना देखील हे फुल अर्पण केल्याने शनिदेवाच्या प्रभावातून लवकर मुक्तता होते. तुमच्याही घरात जर गोकर्णीची वेल असेल तर तुम्हाला त्याचे अनुभव काय आहेत हे देखील कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.